रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर चला तर मग आता मेथीच्या भाजीचा सीझन चालू आहे. तर मेथीच्या भाजीच्या सीझनमध्ये आपण काय करतो, मेथीचे पराठे करतो, थालीपीठे करतो, धपाटे करतो, बरेच काही पदार्थ करून खातो. पण आज म्हणलं चला आपण एक असा वेगळा काही पदार्थ करावा. मेथीची भाजी घेतलेली एक जुडी. तर मी आज नवीन काय करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर पहा, ही मेथीची जुडी ताजी ताजी आली होती दारावर, एक घेतलेली. आता हे काय करतात, जी स्वच्छ अगोदर निवडून घ्यायची. तर पहा, ही भाजी निवडून झालेली आहे. आता हिला काय करायचं, थोडीशी बारीक चाकूच्यानं कट करून घ्यायची. तर पहा, निवडून असे चाकून थोडीशी बारीक चिरून पहा छानपैकी अशी धुतलेली. तर पहा, आता कढई गरम करायला ठेवलेली. आता याच्यात थोडंसं तेल घालायचं. आता तेल गरम झालं की याच्यात लसण जिरे काहीच नाही घालायचं. याच्यात काय करायचं, हे धुतलेली भाजी नाही तर हे थोडीशी तेलात अशी परतून घ्यायची मऊ होईपर्यंत. तर पहा, हे तेलात अगोदर अशी चांगली मऊ होईपर्यंत परतून घ्यायची. हे पहा, छानपैकी असा ही मऊसूद झाली नरम. आता हे काय करायचे, थंड करायला ठेवायचे, थोडी बाजूला काढून ठेवायची. छानपैकी पहा अशी थोडीशी थंड होऊ द्यायची. तोपर्यंत आपण बाकीचं काय काय साहित्य लागते ते तयार करू. मेथी आपण तेलामध्ये कढईमध्ये परतून घेतलेली, आता हे थंड झालेले. आता याला काय काय लागते पाहू आपण. तर हे बाजरी घेतलेले एक वाटी, हे दोन वाटी बाजरीचं पीठ, त्याच वाटीने एक अर्धी वाटी बेसन, आणि पुरी खुसखुशीत होण्यासाठी एक चांगली अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि चांगली एक वाटी गव्हाचं पीठ. आता यामध्ये थोडासा ओवा टाकायचा चोळून, एक चमचा धना पावडर टाकायची घरीच तयार केलेली, आणि चांगले दोन चमचे तीळ टाकायचे, गावरान तीळ त्यामुळे थोडेसे काळपट दिसतात. आणखीन एक चमचा, तीन चमचे, जास्त कमी टाकलं तरी काही नाही, छान लागतात चवीला. ह्या पहा, चार चमचे गावरान तीळ टाकले. थोडीशी कसुरी मेथी घालायची अशी चोळून. एक सात आठ मिरच्याचा हे केलेला आहे, ठेचा केलेला आहे बारीक करून, ते घालायचा हिरव्या मिरचीचा.
थोडीशी कोथिंबीर घालायची चिरून बारीक आणि थोडंसं हिंग घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं, जितकं लागतंय तेवढं. थोडी जिरं घालायची, थोडीशी हळद घालायची एक अर्धा चमचा, थोडंसं लसूण घातला ठेसून, आणि थोडंसं तेल घालायचं एक अंदाजाने. आणि शेवटी आपण जे मेथी घेतली होती ना तेलामध्ये थोडीशी फ्राय करून असे मऊसूद होईपर्यंत नरम पर्यंत, तर हे मेथी घालायची. थंडगार झाली एकदम. काय करायचं आता, हे पूर्ण सगळं जे आहे ना सामान टाकलेलं ते पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं अगोदर. पाय कसं एकजीव झालेलं सगळं. आता याला काय करायचं, थोडंसं पाणी टाकून थोडं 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 पाणी टाकून याचा घट्ट उंडा मळायचा. तर पहा अशा पद्धतीनं असा घट्ट असा उंडा मळून घ्यायचा. ह्या पहा असा. चला तर मग आता हे उंडा छानपैकी मुरलेले पाच मिनटं झालेले. आता तुम्ही वाटी एक वाटी बाजरीच्या पिठाचं करू शकता, दोन वाटीचं, अर्ध्या वाटीचं करू शकता. कारण बाजरी आता हिवाळ्याचा सीझन आहे ना, थंडीचे दिवस, तर बाजरी गरम असते, तर हिवाळ्यामध्ये बाजरी बाजरीचा वापर केला तर शरीरासाठी पौष्टिक असते. हा आता हे उंडा हे झालेलं आहे. आता हे पासा उंडा घेतलेला आहे. आता याची काय करायचं, अशी मोठी पोळी लाटायची. हे पाशी लाटायची, कारण थोडीशी कडेने चिरले जाते, कारण कस म्हणजे जास्त नुसतं गव्हाचं पीठ असलं ना तर छान येते, पण हे बाजरीचं पीठ आहे ना चिकटपणा कमी असतो, त्यामुळे अशी सगळीकडून हे होते. आता आपण काय करू, याच्या साह्यानं याच्याशी गोल गोल पुऱ्या कट करू. हे पाशा पाशा लहान मोठ्या कशाही केल्या तरी काही नाही.
हे अशा पद्धतीनं सगळ्या पुऱ्या बनवायच्या. हे पहा, इकडं काही पुऱ्या शिल्लक पडलेल्या आहेत आणि इकडं तेल पण गरम झालेले आहे. वरची वर तळून घ्यायचे. तेल गरम झालं का पाऊस. तेल छानपैकी गरम झालेले. सोडू याच्यात. मस्त तेल असं गरम झालेले. जेवढ्या बसतील तेवढ्या टाकायच्या. ह्या पहा छानपैकी असे तळलेले आहेत, असे कुरकुरीत मस्त. थोडेसे तळण्याचं कच्चे आले ना तर कसे वातड होतात. हे पहा मस्त असे लाल लालसर तळायचे कुरकुरीत. तिळानं आणखीन चव येते याला. आणि बाजरी हिवाळ्यामध्ये चांगली असते, शरीरासाठी पौष्टिक असते. हे पहा अशा पद्धतीनं सगळ्या तळून घ्यायच्या. हे पहा अशा लालसर लालसर रंगावर छान अशा तळून घ्यायच्या, म्हणजे अशा कशा खुसखुशीत होतात. या अशा पद्धतीने बाकी सगळ्या तळून घ्यायच्या. हे पहा बिलकुल ह्याला तेल राहत नाही, ह्या बिलकुल तेलकट नाहीत, अशा तेल धरत नाहीत बिलकुल. हे पहा किती छान अशा बिलकुल तेल नाही लावायला राहिलं. हे पहा खूप छान अशा कुरकुरीत झालेले आहेत. तर पहा झाल्या सगळ्या पुऱ्या तळायच्या. मेथीची भाजी आणि बाजरीचं पीठ. आणि मेथीची भाजी कच्ची बारीक चिरून पण जमते त्याच्या पुऱ्या करायला, पण मेथीची भाजी मुळातच थोडीशी कडवट असते ना, त्यामुळे आम्ही तेलामध्ये परतून घेतली कडवटपणा कमी होण्यासाठी. तर खूप छान चवीला झालेले आहेत. तर पहा तीळ पण असे बदबद टाकलेले आहेत. आणि अशा मोठ्या काही केल्या नमुने, पुन्हा छोट्या काही केल्या आणि पहा अशा कापण्या पण केल्या, अशा नमुन्याचे केल्या. आणि छान अशा तुम्ही पण आता आम्ही कसं भरपूर केल्या सगळ्यांना पोटभर खाण्यासाठी, तुम्ही अर्ध्या एक वाटीच्या पण करू शकता. तर कशी वाटली आमची करण्याची पद्धत खेड्यातली गावरान पद्धतीनं, आवडल्यास तुम्ही पण एखाद्या वाटीच्या करून पहा. आणि ह्या पहा किती खुसखुशीत झालेले.
हे पहा, आग अशा खुसखुशीत पण झाल्यात. ह्या पहा, इतक्या मस्त झाल्यात. अगदी वयस्कर माणसाला पण चावण्यासारख्या छान झालेले पहा अशा. पण अशा पुन्हा फुगले टम. आम्ही याच्यात काय सोडा वापरला नाही, काय नाही. पहा किती मस्त अशा झालेले. हे पहा, आणि चवीला पण खूप छान झालेले. तुम्हाला मी थोडीशी खाऊन दाखवते. एकदम मस्त भारी झालेले आहेत. तर म्हणजे तुम्ही पण अशा पद्धतीनं थोड्याशा करून पहा एखाद्या अर्ध्या वाटीच्या. आणि अशा पद्धतीने केल्यानंतर नंतर चवीला कशा लागतात ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही जर लवकर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ चुलीवरचे, मातीच्या भा मातीच्या भांड्यातले असे गावरान पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करू. चला तर मंडळी, या मग मेथीच्या भाजीच्या बाजरीच्या पिठात बाजरीच्या पिठाने मेथीची भाजी एक मिक्स करून त्याच्या तयार केलेल्या पुऱ्या खूप छान चवीला झालेल्या आहेत. चला तर तुम्ही या, तुम्ही पण पुरी खायला. धन्यवाद.